जलतारा जो आपण करतोय तर त्याचा करण्यामागचा महत्वाचा उद्देश असा आहे की ही जी काळी माती आहे जी पाण्याला मुरू देत नाही.
आपण त्यांना द्या.
आणि आपण काय केलं मग की हा खड्डा करताना या काळ्या मातीच्या आपण खाली गेलो मुरमामध्ये, या काळ्या मातीला भेदून आणि इथं आपण दगड भरणार आहोत. आणि हे दगड भरल्यामुळे काय होतं की पाणी जे येतं या काळ्या मातीला भेदून आपण या याच्यामध्ये मुरवतोय आणि मोठ्या प्रमाणात इथं पाणी मुरतं. जवळपास 3.80 लाख लिटर पाणी या खड्ड्यामध्ये मुरतं. आणि अशा प्रकारे जर पाणी प्रत्येक शेतापरत, प्रत्येक एकरापरत एक जर आपण जलतारा हा शोष खड्डा करतो तर मात्र आपल्या शिवारामध्ये जलधारण क्षमता ऑलरेडी इथं खूप आहे. असं नाही की याच्यामध्ये क्षमता नाही. या मुरमामध्ये अर्ध्याला अर्ध पाणी बसू शकतं एवढी क्षमता आहे, परंतु इथं जातच नाही, आपण त्यामध्ये रिचार्जेस करत नाही. आता या निमित्तानं आपल्याला आपल्या जमिनीखाली धरणच्या धरण म्हणजे एक बुर्जी धरणाची कॅपॅसिटी कमी आहे, याच्यापेक्षा जास्त कॅपॅसिटी याची आहे, पण त्याला युजच नाही केला आपण. तर आता आपण या जलताराच्या माध्यमातून त्याला यूज करतोय आणि आपल्याला दिसेल की याचे परिणाम, दृश्य परिणाम आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आपल्याला दिसतील की आपलं गाव पूर्णपणे पाणीदार झालेलं आहे. आणि मग पाणीदार जर झालं तर आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम म्हणतात तसे की कोणताच युवक हा घरी बसणार नाही, हा शेतामध्ये जाणार आहे, काम करणार आहे. आणि जर प्रत्येकानं काम केलं तर नक्कीच वाशिम जिल्हा जो आकांक्षित आहे तो प्रेरणादायी जिल्हा म्हणून सगळ्या जगाला आपली ओळख निर्माण करणार आहे. आता ओके.